नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल. तर बघा, एकतीस एकतीस मार्च वार आहे सोमवार, एकतीस मार्च वार सोमवार आणि या दिवशी आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवा ज्या आहेत तर तुम्ही आजपासून जरी केल्या तरीही चालेल. जर का तुमचा मासिक धर्म वगैरे असेल आणि तेव्हा तुम्हाला करता येणार नाही, कारण की एकवीस दिवसाची सेवा असणार आहे आणि तर ती सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. आता तुम्ही सेवा कोणकोणत्या करू शकतात, ऑप्शन आहेत, आता तुम्ही बघू शकता. एक ऑप्शनच म्हणून नाही, एक आपल्या मनाला शांती लागेल आणि घरात नेहमी सुख समाधान लागेल अशी आपल्याला सेवा करायची आहे. आणि ही सेवा केल्याने खरंच घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तर येतेच, त्याचबरोबर ज्या आपल्या घरात नकारात्मक जी वाईट शक्ती आहे ती सुद्धा निघून जाते. तर आहे ना, सगळ्यात अगोदर मी सांगेल तारक मंत्र. आता हा तारक मंत्र स्वामींनी कोणासाठी लिहिलाय? ज्या व्यक्तीला याची खूप जास्त गरज आहे त्याच्यासाठी स्वामींनी हा तारक मंत्र लिहिला आहे. तर तुम्ही तारक मंत्राची दररोज सेवा करू शकता. फक्त तारक मंत्र आणि अकरा वेळेस म्हणायचं आहे. आता तुम्ही आज सकाळी सहा वाजता बसलात किंवा सात वाजता बसलात तर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच वेळेत बसा, याची तुम्ही शाश्वती घ्या. कारण की कसं होतं, आपले जे सेवा आहेत त्या चुकतात. आज सहाला बसलो, उद्या आठला बसलो किंवा सातला बसलो, असं करू नका. फर्स्ट डे तुम्ही ज्या वेळेला बसाल, ज्या टाइमला बसाल, नेक्स्ट डे सुद्धा तुम्ही त्याच वेळेला बसा. आता तुम्हाला त्या अगोदर गायत्री मंत्र म्हणायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्याच्या घरनं किंवा शेजाऱ्याने काहीतरी दिले आणि ते तुम्ही खाल्ले, असं करू नका माऊलींनो. कारण की काय होतं, त्यांनी कुठल्या भावनेने दिलंय तुम्हाला, त्यामध्ये कदाचित त्यांच्या आपल्यासाठी भावना ज्या आहेत त्या चांगल्या असतील, परंतु त्यांच्या घरातील वाद कटकटी जेवण बनवताना आणि तेच दोष त्या जेवणामध्ये गेले जातात, नकारात्मकता त्यात जाते आणि ते दोष आपल्याला लागतात. आणि आपण जे काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं काहीही पुण्य फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही, मिळत नाही. तर याच्यासाठी तर आपल्याला काय करायचं आहे मी सांगते तुम्हाला. सुरुवातीला आपल्याला तुम्ही जर का हॉस्टेलवर असाल किंवा इतर कुठेही राहत असाल आणि तिथून तुम्ही स्वामी समर्थांचं सारामृत जे आहे ते पारायणसुद्धा सुरू करणार असाल किंवा तुम्ही सेवा म्हणजे आपण ज्या काही सेवा नित्यसेवा ज्या करत असतो त्या सेवा करत असाल, आता ज्यांचं एकशे आठ पारायण चालू आहे तर त्यांचं जे रेग्युलर आहे ते तुम्ही करू शकता, पण शक्य होत नाही की एकाच दिवशी दोन दोन. तर ज्यांचं एकशे आठ चालू आहे, ज्यांनी डिसेंबरपासूनच चालू केलेलं आहे, तर त्यांचं ते कंटिन्यूच असू द्या. कारण की काय होतं, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थांना सांगा प्रकट दिनानिमित्त मी ह्या सेवा करत आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला साखर, खडी साखर आणि नारळ आपल्याला मंदिरात ठेवून सांगायचं आहे मी ही ही सेवा करत आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायचं आहे. आणि कशासाठी करत आहात ते सुद्धा सांगा. नसेल तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, तर त्यांच्यासमोर तुम्ही सुद्धा हे खडी साखर आणि नारळ ठेवून तुम्ही तुमची जी सेवा आहे त्या सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा, अकरा माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता ती माळ जप करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणजे एखादं सेकंद तरी मध्ये अंतर येऊ द्या. काय होतं, आपल्याला गडबड असते, माहिती आहे, गडबड असते. आपण जेव्हा सेवा करायला बसतो कमीत कमी दोन तास तरी लागतात. आणि माझ्यासारखंच तुमचंही होत असेल की लहान मुलं आहे किंवा इतर गोष्टी असतात कामातल्या आणि ते एका एका एकदाच एका सेवेला बसलो, कदाचित मधून उठण्याची गरज पण पडू शकते. पण माऊलींनो, कृपया करा, विनंती आहे की सेवा करत असताना प्लीज मधनं उठू नका. तेवढी म्हणजे तुम्ही शाश्वती घ्या, थोडंसं लवकर उठा आणि आपल्या ज्या सेवा आहेत त्या करायला लागा. बघा, लवकरच फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुमच्या आर्थिक समस्या असतील, तुम्हाला घराचं बांधकाम सुद्धा करायचं आहे आणि ते काय होतं, आपण बऱ्याच वेळेस आपण विचार करत असतो, ह्या वर्षी बांधकाम चालू करेल हा, पावसाळ्यात करेल हा, उन्हाळ्यात करेल हा, आणि असंच काही दिवस वर्ष निघून जातात आणि ते काय होत नाही. परंतु आपण जर का कंटिन्यू सेवा चालू ठेवली आणि स्वामींना अगदी मनापासून, अगदी आपल्या नसा नसात त्यांचा जो आपल्या स्वामीविषयीची जी भावना आहे ती नसा नसात जेव्हा उतरते आणि तेव्हा आहे ना स्वामीसुद्धा कुठलीही गोष्ट आपल्याला न मिळणारी सुद्धा ते आपल्याला मिळवून देतात. पण कधी कधी काय असतं, आपल्याला योग्य वेळ तेवढीच महत्त्वाची असते. जेव्हा आपली योग्य वेळ येते तेव्हाच ते आपल्याला देतात. कारण की प्रत्येकाचा काळ असतो, जसा प्रत्येकाचा काळ असतो, जसा की आपल्याला समजा आत्ता पाहिजे लगेच भेटली तर त्याचं काही आपल्याला महत्त्व किंवा त्याचं जे मौल्य आहे ते अजिबात कळत नाही. परंतु वेळेनुसार कष्टाने आणि स्वमेहनतीने जेव्हा आपल्याला काही मिळतं तर तेव्हा आपल्याला जाणीव असते, हो आपण काहीतरी केले, तर तेव्हाच आपल्याला ते देतात. आणि त्यातून एक शिकवण सुद्धा मिळते. आपण समाजात वावरत असताना हसतमुख वावरायचं आहे, कुणी काहीही बोलू देत त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण सारामृत करू शकतो. आता हा जो विषय आहे तो वेगळा आहे, परंतु या सेवेत मोडतो, कारण की अनेकांना याचे छान अनुभव सुद्धा आलेत. तुम्ही एकशे आठ पारायण कंटिन्यू करत राहा, बघा त्यातून सुद्धा तुम्हाला छान अनुभव येईल. आणि आता जी सेवा आहे तर तुम्ही आजपासून म्हणलं तरी करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, जर का तुम्ही सारामृत स्वामी चरित्र सारामृत जे पोथी आहे तर ती तुम्ही वाचू शकता. तर आहे ना दररोज एक वाचा.
संपूर्ण एक ते एकवीस अध्याय, तर ते सगळे वाचा. नाहीच शक्य होत, ऑफिस आहे आणि घरातील कामावरून ऑफिसला जायचं आहे, तरी पण सेवा करण्याची इच्छा आहे, तर काळजी करू नका. तुम्ही सात वेळे सात जे अध्याय आहेत, आज सात, उद्या सात, परवा सात, असं करत करत सात दुने चौदा, सात एक एकवीस, तीन दिवसात एक पारायण होईल. तर असं करत करत तुम्ही ते वाचू शकता. फक्त दुपारचं जे बारा ते साडेबाराचा जो टायमिंग आहे ना, तो दत्तगुरूंचा भिक्षेची वेळ असते, तर त्यावेळेत मात्र तुम्ही हे जे पोथी आहे ते वाचू नका. बाकीच्या इतर वेळेस तुम्ही वाचू शकता. आणि हो, तुम्ही जी सेवा करणार आहात तर त्यामध्ये अखंड दिवा लावला म्हणजे एकवीस दिवसाचा तर अतिउत्तम. कारण की माझ्या माहितीनुसार सांगते, मी जेव्हा पण म्हणजे सेवा करायला एखादी घेते तर तेव्हा माझा जो दिवा असतो अकरा दिवसाचे असो वा एकवीस दिवसाचे, मी अखंड दिवा असो याचीच मी कल्पना घेते असते. आणि तो जो दिवा आहे तो एक म्हणजे रेग्युलर आपण देवापाशी दिवा जो लावतो तो वेगळाच आणि हा अखंड जो दिवा असतो तो वेगळाच, असं माझं काहीसं असतं. आणि तुम्ही ते करू शकता, कारण की त्यामधून प्रचंड प्रमाणात एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. घरात कितीही नकारात्मकता असली ना तरी ते सकारात्मकतामध्ये बदलून जातं आणि एकदम घरातील जे वातावरण आहे ते छान होतं. तर विचार करा, म्हणजे विचार करण्यापेक्षा तुम्ही कराच की अकरा वेळेस तारक मंत्र एक माळ शक्य असेल तर अकरा माळ तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करा. फक्त असं करू नका की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाही, तर आहे ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, म्हणजे एखादा दोन सेकंद तरी मध्ये तुम्ही गॅप ठेवा, म्हणजे कसं ते आपल्यालाही जरा शांतता वाटते, म्हणजे मनाला सुद्धा. आणि पटपट म्हणलं तर एक वेळेस दम पण लागू शकतो, त्यासोबत त्यामध्ये काही अर्थच नाही, फक्त आपण ते म्हणून जातो पण आपल्याला ते कळत नाही आपण काय गुणगुणतो, असं काहीसं होतं. तर बघा, आता तुम्हाला जर का सारामृत वाचायचंच नसेल, म्हणजे नसेल पोथी वगैरे तुमच्याकडे, तर तुम्ही केंद्रातून मागवू शकता, किंवा तुम्हाला सारामृत वाचणं शक्य नसेल, वाचता येत नसेल तर तुम्ही एक आपला तारक मंत्र आहे जो की एकदम छान आहे आणि स्वामींनी खूप छान पद्धतीने तो लिहिला आहे आणि ज्याला खूप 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 जास्त गरज आहे, तर ते तारक मंत्र एकदा म्हणायला लईत लई वेदिका शांत बस अडीच ते तीन मिनिट लागतात. तर तुम्ही विचार करू शकता अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणा, साधारणतः किती वेळ लागतो? मला तर बावीस ते तेवीस मिनिटात मी अकरा वेळेस म्हणून जाते. आता तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो, किंवा तुम्ही वाचून म्हणत असाल तर थोडासा वेळही लागू शकतो, परंतु अकरा वेळेस तारक मंत्र एक तासाची जरी सेवा तुम्ही धरून जा, कारण की आपण तारक मंत्रासोबत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो. बाकीच्या ज्या इतर प्रार्थना असेल तुम्ही त्या म्हणत असाल, कारण की मी माझ्या मनानेच ज्या प्रार्थना आहेत ते मी म्हणत असते. तर असं माझं काहीसं होत असतं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची सेवा इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा स्वामी प्रकट दिन या दिवशी तुम्हाला स्वामी दिसोत आणि तुमचे ज्या काही चांगल्या इच्छा आहेत तर त्या चांगल्या पूर्ण होत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला बाय.